नमस्कार, welcome back to the America Parv. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे माझ्यासाठी तरी. तर आजच्या व्लॉगमध्ये असं काहीसं घडणार आहे की जे आजपर्यंत आपल्या चॅनलवरती कधीच घडलेलं नाही आहे. इनफॅक्ट आमच्या घरामध्ये सुद्धा हे खूप रेअर असतं आणि खूप दिवसानंतर ही गोष्ट घडते आहे. तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल नेमकं कशाबद्दल बोलते आहे ते. तर तुमचा फार जास्त वेळ न घालवता चला पटकन बघूयात की नेमकं आहे तरी काय. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर आज मला फिश खाण्याची इच्छा झाली. फिश खाण्यापेक्षा बनवण्याची इच्छा झाली की चला बनवून बघू म्हणून, कारण आज खुश्विका आणि मलाच खायचं आहे. तिला दीपिकाला तर काही आवडत नाही जास्त, सो ती नाही म्हणते. तर म्हटलं मीच बनवतो, जशी बनेल तशी खाऊया. तर त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, त्याला कापून घेतलं, एक लसूण, दोन लसूणच्या पाकळ्या आहेत आणि थोडं अद्रक आहे. त्यात थोडं
मी फिश खातच नाही. फिश फक्त खुश्विका आणि खुश्विकाचे डॅडीच खातात. मोस्टली आमच्या घरामध्ये फिश म्हणजे फ्रायच असतो.
त्यात थोडंसं जिरं टाकतो मी.
तर आज त्यांची बनवण्याची इच्छा झाली की चल मला ट्राय करू दे ग्रेव्ही. मी म्हटलं मी बनवते, पण ते बोलत होते नाही मला ट्राय करून बघायचं एकदा. मे बी मला इंडियात माहेरी वगैरे पाठवण्याची इच्छा असेल कदाचित. तर इंडियामध्ये असताना कदाचित ही गोष्ट नाही आवडत, पण इथे असताना माहेरी पाठवत आहे. त्याला टर्न करावं लागतं क्रॉस ठेवून. खूप दिवसानंतर आज किचन सांभाळलंय.
हे आपण काही फिश आणलेली आहे, आता त्याला थोडंसं मॅरिनेट करू आपण, हळद, मिरची, मीठ वगैरे टाकून ते करून घेतो मी.
तिखट, मीठ आणि हळद टाकलंय त्यावरती आणि ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता लगेच तळायला घेणार आहोत आपण. तर त्या तेवढ्यासाठी कढई तापत ठेवली आहे, तेल तापत ठेवलं आहे. तर तेवढ्या वेळात हे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर दोघं साईडने आपल्याला त्यावरती तिखट, मीठ, हळद लावून घ्यायची आहे.
Mom, can you close?
तर यावर normally हळद मीठ टाकल्या जाते, परंतु फ्राय पण खातो आपण, तर ते तिखट टाकल्याने थोडी त्याला छान टेस्ट येते तेवढ्यासाठी.
Can you close the door open? Me! Close. And कसं?
ही आपली आता fish fry करून झालेली आहे. बहिणाबाईंची कविता सार्थक झाली. <laughs> मग आपण आता याच्यावरती ताव मारून घेऊया, त्याच्यानंतर मग भाजी करूया.
आणि महत्वाची टीप इथं,
महत्वाची टीप, तिला वॉश, फिशला वॉश करताना वॉर्म आपलं गरम गरम पाण्याने, कोमट पाण्याने तिला धुवून घेतलेली आहे.
कोमट. आधी नॉर्मल वॉटरने धुवायची, नंतर मग ते झाल्यानंतर कोमट पाण्याने धुवायची. तिचा स्मेल कमी व्हावा, वास येऊ नये म्हणून.
गुड, लक्षात ठेवा ही टीप.
बर,
You like it? Yeah.
This is yummy.
थोडंसं मीठ कमी आहे,
कारण ते मी टाकलंय.
ठीक आहे.
तर इथं आपण स्पायसेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी रा लाल पावडर वापरली थोडी तर छान कलरसाठी. नंतर धनेपूड, कुठलाही नॉनव्हेजचा मसाला, गरम मसालासुद्धा चालेल आणि चिमूटभर हळद. तर एक्झॉस्ट फॅनमुळे आवाज आला नसता म्हणून मी नंतर डब करते आहे. तर त्याच फ्राय केलेल्या तेलामध्ये थोडंसं जिरा ॲड करून घ्यायचं, चिमूटभर हिंग आणि मगाशी जो मसाला करून घेतला आहे तो मसाला ॲड करायचा. त्याला छानपैकी तेल सुटू द्यायचं, छान परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये गरजेनुसार गरम पाणी ॲड करायचं, थोडंसं कमीच ॲड करायचं. छान उकळी आली की त्यामध्ये जे फिशचे पीसेस आहेत ते ॲड करायचे आणि परत त्याला थोडीशी उकळी काढून घ्यायची. फार जास्त उकळायचं नाही, नाहीतर फिश फार नरम पडतात. आणि छान बारीक चिरलेला कोथिंबीर ॲड करून द्यायचा. तर अशी ही छानशी भाजी तयार होते लगेच. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघत असाल की छानसं तेल सुटलं आहे, खूप सुंदर दिसते आहे भाजी. मी खात नाही तरीसुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, एवढी चविष्ट झालेली आहे. आणि छान गरमागरम चपात्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर आता पटापट जेवायला देते. तर भाजी जर आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तो बनता है आज. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाच्या तोंडालाही पाणी सुटलं आणि कोणाकोणाला ही रेसिपी खायला आवडेल ते. तर आता आम्ही आलेलो आहोत खुश्विकाच्या स्कूलमध्ये, थोडंसं काम आहे तर त्यामुळे तिला लवकर रिसीव करायचं होतं स्कूल टायमिंगच्या आधी. तर तेवढ्यासाठी यांना सकाळीच इन्फॉर्म केलं होतं, जेव्हा सोडायला आलो तेव्हाच सांगितलं होतं की आम्हाला लवकर घ्यायला यायचं आहे म्हणून. तर इथं Security किती असते ते दाखवण्यासाठी इथं मी व्हिडिओ करते आहे. तर हे गेट बघत असाल, अशाच प्रकारचं आत अजून एक गेट आहे, डबलचं गेट आहे आणि ते ते ओपन करत नाही शक्यतो.
Hello. He, uh, I'm here to pick my daughter actually a little early. Thank you.
असे हे दोन गेट आहेत आणि ते ऑल टाईम लॉक असतात, पूर्णपणे कवर्ड असते ही स्कूल. तर सेफ्टी म्हटली तर सेफ्टीच्या दृष्टीने खूप छान आहे. आणि समोरच खुश्विका दिसली आहे, मे बी ते प्लेग्राऊंडवरनं खेळूनच आता येत आहेत. तर व्हिडिओ थोडा थोडा ब्लर करते आहे, कारण की इतरांची सेफ्टी जपणंसुद्धा आपलं काम आहे. तर हे खुश्विकाच्या सर्व टीचर्स आणि स्कूलचे डिरेक्टर वगैरे हे आहेत, तर त्यांना पूर्णपैकी गॅरंटी असल्याशिवाय ते कुणाजवळही सोडत नाहीत. तर आणि हे पूर्ण स्कूलमधनं टूअर आहे, तर असं मोस्टली शेअर करत नाहीत. तर तेवढ्यासाठी मी थोडं थोडं ब्लर करते आहे की कोणाची प्रायव्हसी डिस्टर्ब व्हायला नको म्हणून. तर आता खुश्विकाच्या हे इथं आपण क्लासरूमजवळ पोहोचलो आहोत आणि जर क्लासरूमच्या आतमध्ये बघायचं म्हटलं तर हे इथं क्लासरूम तुम्हाला अजिबात वाटणार नाही. तर बघा अगदी छान हॅपनिंग असं ॲटमॉस्फिअर असतं आणि छान खेळायचं, खायचं आणि मेन बेसिक मॅनर्स वगैरे याच गोष्टी इथं असतात. तर फार बर्डन नसतं सिलेबसचं, तर त्यामुळे मुलांना स्कूलमध्ये यायला खूप जास्त आवडतं. या पाच वर्षाच्या एजपर्यंत बर्डन नसतं, पुढे तिचा स्टडी सुरू होईलच.
See you later.
See you.
Bye. Bye. Say bye.
Come here. Give that bag to mommy. We'll wear the jacket. It's outside cold.
Dad, I miss you. I have so much fun.
Hmm.
There was big friend right there.
Oh, really?
Mm. Was not in a room. I found it. He missed. He cannot see her room school. Then he went to playground. I was running, running, running. I got that people every time. This lock.
तर बाहेर जाताना सुद्धा हे लॉक असतं इथं, तर त्याशिवाय ओपन करता येत नाही. तर असं हे खुश्विकाचं स्कूल आहे. तर असा आजचा हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, कमेंट्स करा, जे चॅनलला नवीन असतील ते सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.